चांगल्या नोकऱ्या मिळाल्या आणि समाजाची प्रगती झाली. आज त्याचं जागतं उदाहरण या मंचकावरती आहे. हे बाबासाहेबांचे आपल्यासाठी देण आहे. बाबा, क्रांतीची परंपरा बाबासाहेबांनी सुरू केली या देशामध्ये, ज्याला मी तरी एकोणीसशे सत्तावीस ची मार्च चौदा तळ्याची क्रांती सुरुवात समजतो. पाण्यासाठी संघर्ष नव्हता, अधिकारासाठी संघर्ष होता. आम्हाला देखील तेवढाच अधिकार आहे. आत्ताच्या काळामध्ये जर म्हणाल तर ह्युमन क्रांती, ज्याला आपण चांगल्यापैकी गोंडसमध्ये म्हणतो, ह्युमन राईट्स म्हणतो, ते ह्युमन राईट्सची सुरुवात ही बाबासाहेबांनी केली, त्या दांडीला झालेली नाही, हे देखील लक्षात घ्या. पण दांडी यात्रेला जास्त महत्व दिलं आणि महाडच्या चौदा तळ्याला कमी महत्व दिलं, हा इतिहास या देशामध्ये एका बाजूने लिहिलेला आहे. ही बाबासाहेबांची क्रांती आहे, मग शैक्षणिक क्रांती आहे, आर्थिक क्रांती, सोशल क्रांती आहे, पॉलिटिकल क्रांती आहे. परंतु समाजाची बाबासाहेबांनी जीवनीमध्ये अखेरची धम्म क्रांती केली आहे, त्याला मी जास्त महत्व देतो. जे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला सुरू झाली, क्रांती केली बाबासाहेबांनी, पाच लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्या क्रांतीमुळे क्रांतीचं सर्कल हे पूर्ण झालं आणि ते धम्म क्रांतीमध्ये निर्माण झालं. आज ही धम्म क्रांती आम्ही भारतीय बौद्ध महासभा, ऑल इंडिया भिक्खू संघ, महाराष्ट्र भिक्खू संघाचे सर्व म्हणते आज आम्ही जोडी, आम्ही एका रथाची चाक म्हणून, धम्म रथाची चाक म्हणून आज आम्ही काम करत आहोत. मोठी जबाबदारी दोन्ही पक्षावरती आहे, मी समजतो. एकमेकाला साथ द्यायला पाहिजे. भंतेजींच्या समोर मी सांगतोय, आम्ही भारतीय बौद्ध महासभा चालवतो, बावीस राज्यामध्ये कार्यरत आहे, म्हणून महिन्यातले मी पंधरा दिवस इतर स्टेटमध्ये असतो. उद्या सकाळी मी गुजरातमध्ये सहा वाजता निघून जाईल, कारण बाबासाहेबांची क्रांती आपल्याला पडून द्यायची नाही. बाबासाहेबांची धम्म क्रांती सगळ्यात महत्वाची क्रांती आहे असं मी समजतो. स्वतः बाबासाहेब म्हणालेले आहे, मी म्हणतोय म्हणून नाही, बाबासाहेब म्हणताय. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धम्म क्रांतीच्या नंतर बाबासाहेबांना कळून आलेलं होतं की आपलं आयुष्य हे कमी आहे.
म्हणून बाबासाहेब म्हणतायत की जीवनाची अखेर आहे, जीवनाचा जो काय पिरियड माझ्या समोर आहे, माझं उर्वरित आयुष्य आहे, असं बाबासाहेबांनी हा प्रॉपर वर्ड वापरलेला आहे. माझं उर्वरित जे आयुष्य आहे मी धम्म क्रांतीसाठी, बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसारासाठी वापरीन, दुसऱ्या कशासाठी मी वापरणार नाही. एवढी लगन बाबासाहेबांना या धम्मक्रांती आणि बौद्ध धम्माशी होती. तीच रिस्पॉन्सिबिलिटी, तीच जबाबदारी घेऊन आज आम्ही चाललेलो आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत धम्म पोहोचवावा हे आमची मानसिकता तयार झालेली आहे. त्या ह्याच्यावरती आम्ही काम करतोय, अजेंडावरती आम्ही आज काम करत आहोत. शिवकुमार कांबळे यांनी चांगल्यापैकी बोलले, चांगले वक्ते आहेत. अनेक अडचणी त्यांना आल्या, त्यांनी त्यांच्या लग्नाची अडचण सांगितली, मला पण आवडली होती. परंतु शिवकुमार सांग कांबळेंना सांगू इच्छितो, मराठवाड्यामध्ये बरेचसे आज कार्यकर्ते नेते आज झालेले आहेत, ते समाजाचे आहेत. मी समाजाचा उल्लेख करत नाही, कारण मला तो समाज समाजाचा उल्लेख जरा जातीवादी होतो म्हणून मी करत नाही. परंतु मराठवाड्यामध्ये बरेचसे लोक धर्मांतरित झालेले आहेत, बौद्ध धम्मामध्ये आलेले आहेत. लातूरमध्ये भंतेजी आहेत, ते भंतेजी जेव्हा जेव्हा मराठवाड्यामध्ये मी जातो माझ्या बरोबर असतात की त्यांचं इंग्लिशवरती भयानक असं प्रभुत्व आहे, बरोबर. आणि त्याच्यामुळे प्रबुद्ध साठे आहेत पुण्याचे, लातूरचे आहेत, की ते आज समाजामध्ये जाऊन लोकांना समजवत आहे. जेव्हा जेव्हा त्यांनी मला कार्यक्रमासाठी सांगितलं तेव्हा तेव्हा मी हजर असतो. तेव्हा सांगतो, बाबा संख्येचा विचार करू नका, मी कुठेही यायला तयार आहे, कारण दोन्ही समाजाचा संवाद वाढायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी जास्त महत्व त्या सभेला, त्या मेळाव्याला दिलं होतं, महार सभेला नव्हतं. काढा इतिहास सगळा. बाबासाहेबांनी मातंग समाजाच्या परिषदा ह्या जास्त घेतल्यात, महारांच्या कमी घेतलेल्या आहेत.
हा सगळा इतिहास सांगावा लागेल शिवकुमार कांबळे आत्ताच्या पिढीला, कारण त्या पिढी आज वाचत नाही. बाबासाहेबांनी मातंग समाजाच्या विद्यार्थ्याला आपल्या घरामध्ये ठेवलं होतं, त्याला शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. बी I T चाळीमध्ये, परळच्या दामोदर हॉलच्या बाजूच्या चाळीमध्ये एक दिवशी त्याचा बाप आला आणि त्यांना घेऊन गेला. बाबासाहेब पण बोलले त्यांना जाऊन द्या. अशा प्रकारचे बाबासाहेबांचे आणि मातंग समाजाचे रिलेशन्स होते आणि नंतरच्या काळात बिघडले. त्याच्यावरती मी पूल बांधण्याचा प्रयत्न करतोय शिवकुमार कांबळे, आणि त्याला बऱ्यापैकी यश या मराठवाड्यामध्ये येत आहे. प्रबोधनाची गरज आहे. समाजाला मागे सोडून चालणार नाही. बौद्ध पुढे गेले म्हणून हा समाज मागे नाही, तर बौद्धांनी या समाजाला हात द्यायला पाहिजे आणि आपल्या बरोबर न्यायला पाहिजे, अशी माझी भावना. परिवर्तनाच्या काळामध्ये मी महाराष्ट्र बघतो तेव्हा पिछडा मला दिसतो. महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचं इतर समाजामध्ये तेवढं तेवढी भावना नाही आहे. जरी ते महापुरुष जरी देशामध्ये विचारामध्ये, देशावरच्या विचारामध्ये महापुरुषांच्या विचाराने आज चाललेला, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती हा देश चाललेला, तरी पण एवढं वैचारिक वातावरण मला या महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. परंतु याच्या विरुद्ध मला उत्तर भारतामध्ये दिसून येतात, ते देखील आपल्याला सांगू इच्छितो. उत्तर भारतामध्ये परिवर्तनाची लाट जोरात आलेली आहे. उत्तर भारतामध्ये जेव्हा भारतीय बौद्ध महासभेचे अधिवेशन होतात, त्या अधिवेशनामध्ये मौर्य समाज, कुशवा समाज, सैनी समाज माझ्या बरोबर असा मंचकावरती त्यांचे लीडर्स म्हणा, त्यांचे चांगल्यापैकी समाजामध्ये प्रतिष्ठित लोक बसलेले असतात. प्रयागराजचं उदाहरण देतो, जे पंधरा दिवसापूर्वी मी प्रयागराजला होतो. भंते सुमेध रत्न यांच्या संघाने आणि भारतीय बौद्ध महासभेने तो कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. प्रयागराज हे नवीन नाव आहे, अलाहाबाद हे जुनं नाव आहे. आणि त्या कार्यक्रमाला असं चित्र होतं, सगळ्या जाती धर्माचे लोक होते जे बौद्ध आहे.
आपण आठवड्याला दिवसातून तीन चार वेळा मटण मासे खातो, आपण बौद्ध आहोत. परंतु तेथील कुसवा, मोरिया वगैरे हे व्हेजिटेरियन आहेत, बौद्ध आहेत. जेव्हा त्यांना सांगतो हफ्ते में एक बार खाता हूं, अरे ऐसे कैसे खाते हो? हे परिवर्तन आहे आणि तिथे धर्मांतराची लाट आज जोरात सुरू आहे. लोक अगदी संख्येने बौद्ध धर्मामध्ये परिवर्तन होत आहे. कमी आहे हमारे में की आमच्याकडे तेवढे बौद्ध भिक्खू आज त्या परिसरामध्ये नाही आहे की ज्यांना धम्माचं बौद्ध धर्मांतरित झाल्यानंतर बौद्ध धम्म शिकवणं आणि आचरणात आणणं त्याच्यासाठी आम्ही कमी पडतोय. उद्या मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्या मी गुजरातमध्ये. एक काळ असा होता त्या गुजरातचा, चालेल का बोलतो बोल, एक काळ असा मला त्या गुजरातमध्ये जाणवत होता की यांची साली गुलामीची मानसिकता हे कधी सुटणार नाही, कारण एवढे दबे आणि पिछडे हुए गुजराती माणूस होता. उना हत्याकांड आपण आठवत असाल, उना हत्याकांडमुळे तिकडची परिस्थिती बदलली. उना हत्याकांड वगैरे दुसरं काही नव्हतं, एक गाई वासरू काहीतरी मेलेलं होतं. ब्राह्मण माणसाचं, जनरल कॅटेगरीच्या लोकांचं. त्या चार लोकांनी सांगितलं ये काम तो हम लोग ने कभी का छोड़ दिया है, अपनी गाय भैंस है आप वही उठा के लेके जाओ. त्यामुळे त्यांना मारण्यात आलं आणि संपूर्ण देश बघत होता सोशल मीडिया आणि टीव्ही मीडियाच्या माध्यमामधून. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये बदल झाला. आज गुजरातमध्ये परिवर्तनाची लाट आहे, संख्येने लोक आज बौद्ध होत आहेत. देशामध्ये परिवर्तन कोणाचं होत असेल तर बौद्ध धम्मामध्ये येणाऱ्यांचं परिवर्तन होत आहे. त्याच्यामुळे येथील सरकारने, येथील व्यवस्थेने अँटी कन्व्हर्जन लॉ सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या तिसऱ्यांसाठी नाही, तर हे तुमच्यासाठी केलेली आहे. बौद्धांची संख्या वाढू नये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती वाढू नये, त्याच्यासाठी हे अँटी कन्व्हर्जन लॉ सुरुवात झालेली आहे. या गुजरात असेल, युपी असेल, तेव्हा त्या कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते आणि नंतर एक कन्व्हर्जनचे प्रोग्राम आम्हाला घ्यावे लागतात.
आज देशाची सिच्युएशन बदललेली आहे. पाच मिनिटं घेतो आणि बंद करतो. देशाची परिस्थिती बदललेली आहे, ह्याचा देखील विचार करा. आपण सुसंस्कृत पढ़े लिखे लोग आज बैठे हुए हैं मेरे सामने, इसके लिए बात रखना चाहता हूं. एक परिस्थिती होती बाबासाहेबांच्या काळी, जेव्हा बाबासाहेब हयातीत होते. जेव्हा बाबासाहेब हयातीत होते तेव्हा हीच विचारसरणी बाबासाहेबांच्या क्रांतीला आणि बाबासाहेबांना विरोध करणारे आज सत्तेवरती आहे, केंद्रामध्ये आहे, स्टेटमध्ये आहे. ते तुम्हाला कसे पुढे जाऊन देतील याचा देखील विचार व्हायला पाहिजे. म्हणून आज देशामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले आहे समाजाच्या समोर, त्या अडथळ्यावरती आपण विचार करणं गरजेचं आहे. काही करू नका. बाबासाहेबांनी सगळं आपल्याला रेडीमेड दिलेलं आहे, ताटामध्ये दिलेलं आहे, खायला शिका. बाबासाहेबांनी हा धोका त्या काळाला सांगितलेला होता. Revolution and anti revolution in India Babasaheb म्हणतात, जेव्हा क्रांती होते, ज्या वेळेला क्रांती होते तेव्हा प्रतिक्रांतीची सुरुवात होते असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. चौदा ऑक्टोबरला जेव्हा बाबासाहेबांनी क्रांती केली आपल्या जीवनाची अखेरची प्रतिक्रांतीची बीज त्यावेळेला त्याच नागपूरमध्ये उगवलेली होती आणि ती प्रतिक्रांती आज देशावरती राज करते. याचा विचार करा, आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं आहे. म्हणून बाबासाहेबांनी ज्या ज्या क्रांत्या केल्या त्या बरकरार करण्याचा आपण त्याचे लाभार्थी आहोत. आपण काहीतरी समाजाला याला देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे हे सांगण्यासाठी मी आज उभा आहे. जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा भंतेजींचं सगळ्यांचं आभार मानतो की आपल्याशी संवाद साधण्याचा मला योग आला. आपल्याशी माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.